दिलं घेतलं, फार काही दिलं घेतलं, आता मात्र काही नको. कितीही दिलं घेतलं तरी सारं काही कमीच असतं. देण्या घेण्यात कुठं जीवनाचं गणित असतं? आता मात्र देणं घेणं काढू नको. फार काही दिलं घेतलं, आता मात्र काही नको. जीवनात माझ्या विष आहे, तरी पण पृथ्वी शेष आहे. जगणं मरणं एक मिष आहे. जगण्या मरण्याचा हिशेब मात्र लावू नको. फार काही दिलं घेतलं, आता मात्र काही नको. लखलाभ तुला, लखलाभ तुझा तुला, सोन्या चांदीचा हार उपहार व्हावा. परी तू करू नको माझ्या मातीचा हेवा. मातीतूनच स्वर्ग जन्मास यावा, याचा हिशोब मात्र मलाच ठावा. माझं गणित आता सोडवू नको. फार काही दिलं घेतलं, आता मात्र काही नको, आता मात्र काही नको. कितीही दिलं घेतलं तरी सारं काहीच कमीच असतं. देण्या घेण्यात कुठं जीवनाचं गणित असतं?